श्रीराम मित्रांनो, आज आपल्याकडे खूप मोठ्या लोटणे जनावरे विक्रीसाठी आहेत. हे पाहता, ह्या रेड्या आहेत आणि सर्व रेड्या विक्रीसाठी येतं. खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. मालिक, इसकी पहचान बताओ, कौन सी जात है ये?
हरियाणा.
हरियाणा वाली है?
हाँ सर.
सभी रेडी?
हाँ.
कितनी है पूरी?
पांच इधर है, दस आगे है.
हाँ, कितने साल की है उम्र?
ये सब तीन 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 साल के है सर.
अढ़ी तीन साल का है.
हाँ, अढ़ाई तीन साल है.
गाबन नहीं ना अभी?
अभी गाभन नहीं है सब, लगाए नहीं.
लगा ही नहीं. हाँ, कितने ये?
इधर पांच है, दस है.
इधर पाच है, छोटनी है दस है.
चलो
पाहता मित्रांनो, अशा प्रकारचे हे रेडे आहेत.
चलो,
हे रेड्या सगळ्या विक्रीसाठी येतं. ऍड्रेस आपण स्क्रीनवर दिलेला आहे. पाहता, ही क्वालिटी आहे रेड्यांची. सध्या गाली खाली म्हणूनच व्यवहार होईल. मित्रांनो पाहता, हे एक वर्षापासून दोन अडीच वर्षापर्यंत ह्या सुद्धा रेड्या विक्रीला आहेत. कितने ये?
इसमें आठ होंगे.
आठ आहे क्या?
हम्म,
आठ आहे. पाहता, हे अशा क्वालिटीचे रेडे आहेत,
चलो.
भरपूर आहेत. रेटसाठी मित्रांनो स्क्रीनवर नंबर दिलाय, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. आता अशा पद्धतीचे रेडे आहेत. जर लॉटवर कोणाला घ्यायचे असतील तर डायरेक्ट लगेच संपर्क करा. पाहता, अशा पद्धतीचे रेडे आहेत. शक्यतो किरकोळ कोणाला खरेदी करायचं असेल संपर्क करू नका. जर व्यापारी असाल, बरोबर फट फटाकडे मामा, व्यापारी असाल तर डायरेक्ट लॉटमध्ये तुम्हाला हे उपलब्ध होऊन जातील. अशा पद्धतीच्या रेड्या आहेत.
तीन चार टोनगा भी है साहब.
टोनगा भी आहे क्या? कौन सा आहे टोनगा?
हम्म, चल एक इधर है,
पाहताय मित्रांनो, हा टोनगा आहे.
दो बड़े बड़े टोनगा आगे गोटे में.
हा ओके मित्रांनो, टोनगे सुद्धा आहेत विक्रीसाठी, म्हणजेच रेडे, त्यांची सुद्धा माहिती घेऊ. पाहता मित्रांनो, हे कालवडी सुद्धा विक्रीसाठी येतं. कितने आहे कालवडी?
सब बीस कालो रे साहब.
सव्वीस कालवडी क्या?
हाँ है.
पाहता मित्रांनो, अशा पद्धतीचे कालवडी इथं
या हट, हट,
सगळ्या विक्रीला आहेत.
या.
पाहताय, या सगळ्या कालवडी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. पाहताय, हा या टोटल कालवडी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. सगळे विकायचे सगळे.
इधर दो कालोर लगी भी है साहब. जा, जा.
पाहता मित्रांनो, सर्व कालवडी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, लगेच संपर्क करा. हा, ये कितने है?
दो दो चार छः दो आठ है साहब इसमें, दस बार उसमें.
हा, इसमें दो गाभन है ना?
हाँ, दो गाभन है.
पाहता मित्रांनो, या मध्ये सुद्धा दोन गाभण कालवडी आहेत. मोठ्या मापाच्या आहेत कालवडी. यामध्ये गाभण कालवडी सुद्धा आहेत. कोणसी कोणसी गाभण आहे?
एक किधर है, दोनों काली वाली,
दोन्ही काळ्या कालवडी गाभण आहेत.
दोनों काले काले. हाँ
या दोन्ही गाभण आहेत. या दोन गाभण आहेत आणि हा सर्व माल विक्रीसाठी उपलब्ध आहेत. कोण व्यापारी असेल तर डायरेक्ट संपर्क करा. होलसेल रेटमध्ये तुम्हाला हे कालवडी उपलब्ध होऊन जातील. पाहताय अशा पद्धतीच्या कालवडी इथं लगेच कॉन्टॅक्ट करू शकता. होलसेल रेटमध्ये उपलब्ध होऊन जातील या. हे पाहता बैल सुद्धा विक्रीला येतं. अशा पद्धतीने बैल सुद्धा विक्रीला आहेत. पाहताय मोठ्या मापाचे बैल आहेत हे. हा जोड सुद्धा विक्रीला आहे. स्क्रीनवर नंबर दिला, लगेच कॉन्टॅक्ट करू शकता. आणि ह्या म्हैस वळ सुद्धा आहेत.
हाँ, टोनगा है सब, दोनों टोनगा है, दोनों बेचने का
हे दोन रेडे सुद्धा विक्रीला आहेत. पाहताय दात कितने दात वाले ये?
दो दो दांत.
दो दो दात वाले. चालू आहे काम केले आम्ही.
चालू है चालू है चालू है.
पाहता मित्रांनो, ही क्वालिटी आहे रेड्यांची. ही हरियाणा नसेल का रेडी. पाहता मित्रांनो, हे हरियाणाचे रेडी आहेत अशा पद्धतीचे. हे सुद्धा दोन रेडे विक्रीला आहेत आणि म्हैस सुद्धा आहेत. म्हैस कितना आहे?
हाँ, मैं छः है सब.
छे आहे क्या?
हाँ,
पाहता मित्रांनो, हे अशा पद्धतीने
दो गाभन है, एक छह महीना का है, एक पाँच महीना का है.
दो गाभण आहे. कोणसी गाभण आहे?
है तो जो बैठी है ये छह महीना का है.
हा पाहताय हे सहा महिने गाभण आहे. आणि हे दूधवाली आहे का हे?
हाँ, छह महीना, ये पाँच महीने का है सब.
हे अशा पद्धतीच्या म्हैस आहेत.
हाँ,
तुम्हाला खरेदी करायची असेल तर स्क्रीनशॉट टाकू शकता त्यांना.
इधर देखो टोनगा है, दो पाड़ी है इधर.
नंबर स्क्रीनवर दिलाय. पाहताय हे अशा पद्धतीच्या म्हैस आहेत.
हाँ, दो गाभन अच्छा दूध वाली है मामू.
पाहता त्या अशा पद्धतीच्या म्हैस विक्रीसाठी आहेत.
भाकड़ भैंस हो गई है, दूध कम देती है लोग.
भाकड म्हैस कौन सी है?
एक नंबर, दो नंबर और इधर
एक नंबर भाकड म्हैस. दूध है क्या? कितना दूध है अभी?
ये लोग भाकड़ हो गए सब, दो दो लीटर दूध दे रही है. बच्चे इधर बगल में ये लोग बड़े बड़े हो गए, दो साल के साल.
हा, पाहत आहे मित्रांनो, या अशा पद्धतीच्या म्हैस आहेत
हाँ, वो भाकड़ भैंस के बच्चे हैं.
आणि अशा रेडे आहेत. पाहताय कोणचा रेडा आहे?
एक रेड़ा है, दो रेड़ी है. आगे वाला रेड़ा है साहब,
हा रेडा आहे मित्रांनो, म्हणजे टोन गाय आहे.
हरियाणा का
हा पाहताय क्वालिटी अशी आहे. आणि हे रेडे आहेत, ही एक आणि ही एक. बरेच रेडे आज विक्रीला आहेत.
भाखड़ भैंस का है.
या अशा पद्धतीने रेड्या विक्रीला आहेत. या म्हैस आहेत विक्रीला. अशा पद्धतीच्या खरेदी करायच्या असतील तर लगेच संपर्क करू शकता.
दस दस का लो.
गाभण नाही ना ये भैंस गाभण खाली दो आहे.
हाँ हाँ, दो गाभन है सब, चार खाली है.
ओके, पाहता मित्रांनो, या अशा पद्धतीचे म्हैस आहेत. सर्व लॉट विक्रीला आहे, पूर्ण गोठाचे गोठा विक्रीला आहे. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे.
दस गाय गाभन है, बच्चा देने वाली है ना.
अशा पद्धतीने आहेत.
थोड़ा बीच में चारा बीरा की दिक्कत हुई है सब जब बेचने साहब.
पाहता मित्रांनो, या एच एफ गाई सुद्धा विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
एक करोड़ गाभन है आठ महीना है, दस गाभन है, बच्चा देने वाली है आठ महीने.
टोटल लॉट विक्रीसाठी हा पाहताय, अशा पद्धतीने टोटल लॉट विक्रीसाठी आहे.
ये जनी है, है? ये सात आठ गाभन है सब.
गाभण कौन सी गाभण है?
ये गाभन है, वो गाभन है.
ये गाभण है का?
हाँ,
कितने महीने की है?
वो पाँच महीने के सब चेक करा दिया हूँ.
पाच महीने की.
ये जनने वाली है.
हा, व्यायला आहे का ते?
ये नौ लीटर टाइम पर दूध देती है.
एक टाइम का नऊ लिटर, अठरा लिटर देते.
हाँ हम्म
पाहता मित्रांनो, सर्व गाई विक्रीला आहेत.
मक्खी नंबरवा कहाँ है हो आप लियो.
हा, ये खाली है क्या गाभण है?
ये गाभन है साहब, साठ महीना हो गया इसको, काल हो गया.
सात महीना हो गया. ओके, ये वाली
ये भी गाभन है, दो महीना का.
दो महीने हो गए.
ये दस नंबर बच्चा दिया है, आठ लीटर टाइम पर दूध है इसका.
हाँ हाँ हाँ, इसका
हाँ, ये भी देती है, भाकड़ हो गई है.
अभी दूध देते. पाहता मित्रांनो, या भरपूर गाय आहेत विक्रीला.
तीस गाय है साहब.
सब तीस गाय है क्या?
हाँ, दस दस गाभन है, छह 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 सात ताजी है,
दस गाभण आहे, तीस गाय खाली आहे. पाहता मित्रांनो, अशा पद्धतीने सर्वच्या सर्व लॉट विक्रीला आहे.
सात आठ गाय ताजी है.
पाहताय, हे पाहताय अशा पद्धतीने सर्व गायी विक्रीला आहेत. सर्वचे सर्व खरेदी करायचे असेल तर कॉन्टॅक्ट नंबर घेऊ शकता आणि डायरेक्ट येऊन अशा पद्धतीचे गाई खरेदी करू शकता. शक्यतो लॉटमध्ये घ्यायचं असेल तर त्यांना परवडू शकतं, म्हणजे पूर्णच्या पूर्ण व्यवहार होऊ शकतो. भैया जी इधर घुमाओ सब गाय, इधर लेके आओ.
इधर भी घुमाओ. ये गाय ताजी है साहब, देखो अभी आठ लीटर टाइम पर दूध है.
पाहताय आठ लीटर एक टाइम का है ना?
हाँ ताजी है अभी.
अभी ताजी है क्या?
हाँ
पाहताय मित्र,
है.
असे सर्वचे सर्व गाय विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
ये भी बच्चा दिया, ये भी छह लीटर देती है टाइम पे.
छह लीटर एक टाइम का है क्या उसको?
हाँ हाँ क्या
पाहताय मित्र, सेंटरवाली अशा पद्धतीचे सर्व गाय विक्रीसाठी उपलब्ध आहे. पाहताय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता सर्वचे.
ये का देखो दूसरा है, पहले में दे रही थी सात लीटर दूध, दूसरा गाभन है छह महीना.
हा ना, और उधर बैठी हुई.
हाँ हाँ वो लोग भी गाभन है, सब सब चेक कर दिया.
पाहताय मित्रांनो, सर्वचे सर्व लॉट विक्रीला आहे, म्हणजे टोटल गोठा विक्रीसाठी उपलब्ध आहे. स्क्रीनवर नंबर दिलाय, स्क्रीनशॉट पाठवू शकता किंवा स्वतः या, शक्यतो स्वतः या आणि खरेदी करा.
ताजी गाय के बच्चे हैं सब, ताजी गाय के.
ताजे गाय के बच्चे के सब कालोडे क्या?
हम्म कलोर है सब. हाँ
शर्ट सिमनचे आहेत मित्रांनो, या सगळ्या कालोडीच होत्या त्यांच्याकडे. ह्या जर्सी गाई सुद्धा आहेत विक्रीला आणि ह्या एच एफ गाई पाहताय.
जा उठ जा उठ. ये भी भाखड़ है, इसको भी देने का.
कौन सी ये बाकड़ है क्या?
हाँ
कितने महीने की है?
अभी लगी नहीं है ये, सीएम लगाया चेक करने का है.
हाँ पाहताय मित्रांनो, सर्वचे सर्व गाय विक्रीला आहेत.
ये अंतुला से गाय लगती है साहब, इसका गाय दिया बच्चा हुआ है इसका, चार पांच बच्चे थी.
इसका ना
हाँ लगाता है बहुत बराबर, बहुत भारी.
पाहताय मित्रांनो, अंतोले सुद्धा विक्रीला आहे. हे सर्व विक्रीला आहे मित्रांनो.
ये गाभन है साहब सात महीने.
गोठा पाहिलाय तुम्ही सुरुवातीपासून आतापर्यंत जेवढे दिसले जनावरे सगळी जनावरे विक्रीसाठी उपलब्ध आहे. पाहताय
ये बच्चा देने वाली है पांच नंबर, टाइम पर दस लीटर दूध है इसका.
इसका ना
हाँ ये बच्चा देने वाली है, दस दिन में खाली होगी.
पाहताय मग सुद्धा गाय विकायला वीस लिटर दुधाची गॅरंटी आहे. अशा पद्धतीचे सगळे जनावर विक्रीसाठी आहेत. पाहता हे अशा पद्धतीचे सगळीचे सगळी जनावरे विक्रीसाठी आहेत.
उधर गौरव है साहब,
पाहता सगळी जनावरे विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
जा.
कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
पाहता मित्रांनो, हे कालवडी सुद्धा आहेत अशा पद्धतीच्या. यामधील काही ठेवायच्या त्यांना, काही विक्री करायच्यात तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. या अशा पद्धतीने.
वो लाल वाली गाभन है साहब.
गाभण आहे लालवाली.
हम्म हम्म जा.
पाहताय, या अशा पद्धतीचे गाई आहेत. यामध्ये काही ठेवायचे असतील किंवा काही विकायचे असतील तरी चौकशी करू शकता तुम्ही.
जा.
पाहताय, प्युअर खिल्लारमध्ये गाय आहे. पहिला कोणते खिल्लार आहे हो ही? कोणते पाटील, ती मोठी गाय कोणत्या जातीची आहे खिल्लारमध्ये?
देशी खिल्लार.
पाहताय, या अशा पद्धतीचे गाई आहेत. कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. गाभण आहे लालवाली?
हाँ, लाल वाली गाभन.
गाभण आहे. पाहताय मित्रांनो, मोठ्या मापाच्या खिल्लार गाई आहेत अशा पद्धतीचे.
महिने की?
दोन महीने.
हा, दोन.
हम्म.
पाहता ही कालवड. ही सुद्धा कालवड आहे. या कालवडी सुद्धा विक्रीला येतं.